नमस्कार. खऱ्या अर्थानं फलटण बारामती रोड जो हायवे आहे, तर त्या हायवेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी त्या संबंधित शेतकऱ्यांना किंवा तिथे जे राहतात त्या राहदारांना कोणत्याही प्रकारची नोटीस इश्यू न करता त्यांना त्या जमिनीचा मोबदला अजूनही मिळाला नाही, न मिळालेला अजूनही मोजणी झालेली नाही.
मोजणी झाली नाही.
ते प्रकरण सध्या त्या शासनाचा गैरवापर करून खऱ्या अर्थानं आज या पावणेवाडीच्या हद्दीमध्ये शेळके कॉन्ट्रॅक्टर यांचं काम या ठिकाणी बेकायदेशीरपणे चालू. खरं तर ही शेतकरी मंडळी आहेत, या शेतकरी मंडळींचा आपण या ठिकाणी आढावा घेतोय. आज आपल्यासोबत डॉक्टर ही माहिती तुमच्यापर्यंत टेक्निकल मुद्दे मांडून पोहोचवते. डॉक्टर साहेब, काय नक्की काय विषय काय आहे?
पूर्वी महाराष्ट्र सरकारनं म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं 2011 साली हा बारामती ते फलटण आणि फलटण ते शिरवळ असा स्टेट हायवे करण्यासाठी लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया सुरू केली. 2011 साली संयुक्त मोजणी झाली. त्याचे नकाशे, त्याचा अद्ययावत रेकॉर्ड 2013-14ला झाला. त्याच्यानंतर मीटिंग झाल्या पण प्रांतांबरोबर, भूमी संपादन अधिकाऱ्यांबरोबर. त्यावेळेला आम्ही निदर्शनास आणून दिलं की माझा गाव खांडज आहे. खांडज गावामध्ये 18 ते 20 गट आहेत. 18 ते 20 गटांची मोजणी चुकीची झालेली आहे. परत तुम्ही मोजणी करा. परत मोजणी केली, 18च्या 18 गट चुकीचे मोजलेले होते. परत 18 गटचं जे ब्युरो आला, संपूर्ण लिस्ट आली, त्यावेळेला तफावत होती. पहिले सगळे गट चुकीचे होते. 400 नंबरचा गट आहे, तिथं 36 गुंठे हे ॲक्वायर्ड एरिया आलेली होती. नंतरच्या मोजणीमध्ये ती 9 आली. 36 गुंठे कुठं, 9 गुंठे कुठं? शासनाचे सर्वेअर भूमी अभिलेख जर मोजणी करतं, त्यांच्याकडे इतक्या अद्ययावत मशिनरी, टोटल सबस्टेशन मशिनरीसारखी मशिनरी असताना एवढा फरक पडू शकतो. पण ही दुसऱ्या मोजणीचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी त्याच्यावर कारवाई करून परत आम्ही तक्रार केली की ही सुद्धा मोजणी चुकीची झाली. तिसरी मोजणी केली आणि आता तिसऱ्या मोजणीचा काही ठिकाणी तर अहवाल यायचे बाकी. आणि समोरचा जो गट आपण हा बघतोय, मनोज नामदेवराव सस्तेंचा मौजे पावणेवाडीतला हा गट आहे. यांना हा रस्त्यालगतचा गट आहे. रस्त्यालगतचा गट असताना भूमी अभिलेखकडे अपडेटच नाहीत रोडचे नकाशे. रस्त्यालगतचा गट त्यांनी 2011पासून भूमी संपादनात घेतलेला नाही. आज 2025 साल उजडलं आहे, अजूनही त्या गटाची मोजणी झाली नाही. सकाळी मला त्यांचा फोन आला की मला मोजणीसाठी आलेले आहेत शेळके कन्स्ट्रक्शन कंपनीचे लोक. मग त्यांनी आल्यानंतर डिमार्केशन केलं, अजून त्यांची मोजणी व्हायची. त्यांना कुठल्याही लँड ॲक्विजिशन ॲक्ट खालच्या नोटिसेस इश्यू झालेल्या नाहीत. आणि असं असताना भूमिसंपादनाचा मोबदला तर पुढची गोष्ट आहे, पण प्रोसिजरच तिथं सुरू नाही, मोजणी नाही, त्याचे अहवाल नाही, पुढच्या सगळ्या प्रोसिजर राहिलेल्या असताना त्या गटात नेमकं काम सुरू केलेलं आहे. म्हणजे बेकायदेशीर शासनाने केलेल्या कामावर शिक्कामोर्तब करायचं काम जर प्रशासन आणि बाकीची व्यवस्था होत असेल आणि त्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन जर मागवत असतील तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. हे महाराष्ट्राला ही भूषाव गोष्ट नाही. संबंधितांनी सगळ्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि महाराष्ट्रभर ह्या गोष्टींना म्हणजे लोकांनी ह्या गोष्टी सगळ्या प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत, जबाबदार मंत्र्यांपर्यंत ह्या पोहोचवल्या गेल्या पाहिजे. भूमी संपादनाची प्रक्रिया न करता डायरेक्ट पोलीस प्रोटेक्शन खाली जर रोड करत असाल तर लोकशाहीची एक क्रूर थट्टा आहे असं मला वाटतं. हा समोरचाच गट आहे जिथं आता मशिनरी कन्स्ट्रक्शन कंपनीच्या उभ्या आहेत, त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन आहे का नाही माहीत नाही त्या कंपनीचं, तिथं कुठेही त्याच्यावर त्या मशीन्सवर नंबर नाही. अशा प्रकारचे सगळं बेकायदेशीर काम करताय. मॅन्डेटरी लँड ॲक्विजिशनच्या प्रक्रियेमध्ये भूसंपादन ॲक्ट खाली, म्हणजे जो आता 2013चा नवीन अमेंडमेंट, नवीन ॲक्ट झालेला आहे, Right for Fair Compensation and Transparency in Land Acquisition and Rehabilitation Act 2013मध्ये स्पष्ट तरतूद आहे की कुठल्याही नोटिफिकेशन इश्यू न करता जर तुम्ही ते केलं भूमिसंपादन, ते ते बेकायदेशीर असतं. हे असं बेकायदेशीर असलेल्या भूमिसंपादनच झालेलं नाही आहे आणि तिथे तुम्ही काम करताय तर या आणि तेही पोलीस प्रोटेक्शन खाली. पोलीस प्रोटेक्शन कशाला तुम्ही बोलवलाय? तर बेकायदेशीर कामासाठी पोलीस प्रोटेक्शन जर घेत असाल तर लोकशाहीची क्रूर थट्टा ही. कायदा संविधान काहीच नाही, लॉ अँड ऑर्डर काय राहिली? बारामतीसारख्या ठिकाणी हे घडतं, हे भूषावं नाही. ह्याची संबंधितांनी सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे. आता इथं सगळे शेतकरी जमा झालेत आणि विशेष म्हणजे 2011पासून 2025पर्यंत लोकप्रतिनिधींनी, तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी, ज्यांच्या तालुक्यामध्ये हे भूमिसंपादन होतंय त्यांनी एकदाही कधीही बाधित शेतकऱ्यांशी ते स्वतःहून कधी बोललेले नाहीत. अनेक लोकांनी त्यांना वेगवेगळ्या प्रसंगी त्यांना निवेदन दिली, इथली वस्तुस्थिती त्यांना अवगत केलेली आहे. हे सगळं करत केल्यानंतर सुद्धा त्यांनी कधीही लोकांना बोलवलं नाही आणि कधी लोकांचे समस्या जाणून घेतले नाही. कुठल्याही शेतकऱ्याला पब्लिक पर्पजला विरोध करायचा नाही. इथं बारामतीपासून फलटणपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याचा भूमी संपादनाला विरोध नाही आणि रस्ता निर्मितीला तर अजिबात विरोध नाही. पण हे जे सगळ्या गोष्टी आहेत, भूसंपादनाच्या सगळ्या प्रक्रिया ह्या पारदर्शक व्हाव्यात, त्या कायद्यानुसार व्हाव्यात. ज्या वेळेला तुम्ही कायद्याचा भंग करता, शासन आणि प्रशासन कायद्याचा भंग केल्यानंतरच सामान्य शेतकरी कोर्टात जातो. जसं माझं स्वतःचं एक रिट पिटिशन आता कोर्टात आहे, ते लॅबसाठी आहे. कायदा असं सांगतो, लँड ॲक्विजिशन ॲक्ट असं सांगतो की मुदतीत तुम्ही अवॉर्ड केलं पाहिजे आणि जर मुदतीत केलं नाही, मुदतीत करणं तुम्हाला मॅन्डेटरी आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. ते जर केलं नाही तर ते अवॉर्ड लॅप्स होतं, ती कारवाई बेपगत होती, ते अवॉर्ड कॅन्सल होतं.